मोतीबिंदू हा आजार हजारो ज्येष्ठ, गरीब आणि वंचित घटकांना हळूहळू अंधाराच्या गर्तेत लोटत असला तरी शासनाच्या मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेमुळे ठाणे जिल्ह्यात हजारो रुग्णांच्या जीवनात पुन्हा एकदा प्रकाश फुललाय. जिल्ह्यासाठी ७,१८२ शस्त्रक्रियांचं लक्ष्य होतं, मात्र त्याहून दुप्पट म्हणजे तब्बल १३,३५१ मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी पार पाडत ठाणे जिल्ह्यानं राज्यात इतिहास घडवलाय. पुण्यानंतर ठाणे अव्वल ठरलं आहे. २२ जुलै ते २२ ऑगस्ट या एका महिन्यात मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेत ठाणे सिव्हिल रुग्णालयासह जिल्ह्यातील सर्व शासकीय रुग्णालय, खासगी रुग्णालय, NGO, Thane ophthalmic association, सर्व वैद्यकीय महाविद्यालय आणि माध्यमांनी खांद्याला खांदा लावून काम केलं. सततची जनजागृती, मोफत तपासण्या आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या अथक परिश्रमामुळे हजारो रुग्णांनी धैर्यानं पुढे येत उपचार करून घेतले. विशेष मोहिमेत राज्यात 1 लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया पार पाडण्याचं उद्दिष्ट राज्य शासनाने निर्धारित केलं होतं आणि हे उद्दिष्ट सफल देखील झालं आहे. त्या ठाणे जिल्ह्यानं यामध्ये १३,३५१ शस्त्रक्रिया करून उद्दिष्टपूर्तीचा मोठा वाटा उचललाय. मोतीबिंदूची लक्षणं दिसता तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. सुदैवानं ठाण्यात ही मोहीम नागरिकांसाठी मोठी दिलासा देणारी ठरली आहे. डॉक्टर, परिचारिका आणि नेत्रतज्ञांचं पथक सतत काम करत असल्यानं रुग्णांमध्ये समाधानाची भावना असल्याची माहिती जिल्हा नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर प्रसन्नकुमार देशमुख यांनी दिली आहे. मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र ही केवळ वैद्यकीय मोहीम नाही, तर नवदृष्टी देणारा सामाजिक प्रयत्न आहे. रुग्णांच्या जीवनात पुन्हा प्रकाश पेरणं हेच यशाचं खरं फलित आहे. या मोहिमेमुळे ठाणे जिल्हा म्हणजे नवदृष्टीचा जिल्हा म्हणून ओळख मिळवत असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.